भगवा म्हणजेच बुद्ध किंवा बुद्धामुळे भगवा हा शब्द मिळाला. इतिपिसो भगवा अरहं सम्मा संबुद्धो. नमो बुद्धाय. आज आपण पाहणार आहोत भगवा म्हणजेच बुद्ध किंवा बुद्धामुळे भगवा हा शब्द मिळाला. भगवा हा शब्द ऐकल्यावरती तुमच्या डोळ्यासमोर काय येतं? गडद केशरी रंग किंवा एका विशिष्ट धर्माची आठवण येत असेल किंवा राजकीय बातम्यांमध्ये तुम्ही राजकारणाचे भगवेकरण या अर्थाने हा शब्द ऐकला असेल. परंतु ह्या शब्दाचे मूळ तुम्हाला माहीत आहे का? चला तर मग पाहूया भगवा या शब्दाचा जन्म कसा झाला. तथागत गौतम बुद्धाच्या काळात बाकीचे संत किंवा तपस्वी हे पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे, पण गौतम बुद्ध हे काषाय वस्त्र म्हणजेच केशरी रंगाचं वस्त्र परिधान करायचे, ज्यालाच चिवर असे म्हणतात. त्या काळी काषाय किंवा केशरी ह्या रंगासाठी भगवा हा शब्द आला नव्हता. भगवा हा शब्द तथागत गौतम बुद्धांसाठी वापरला जायचा. भग्ग रागो भग्ग दोसो भग्ग मोहो ती भगवा असे त्यावेळेस बुद्धाविषयी म्हटल्या जायचे, ज्याचा अर्थ असा की ज्याचा राग भंग पावला आहे, ज्याचा द्वेष भंग पावला आहे किंवा संपला आहे, ज्याचे मोह भंग पावले आहे असा तो भगवा. ज्याचे राग द्वेष मोह भंग पावले आहेत किंवा नष्ट झाले आहेत असे ते तथागत बुद्ध म्हणजे भगवा. काषायी किंवा केशरी वस्त्र परिधान केलेल्या बुद्धाच्या ह्या गुणांमुळे त्यांचं नाव पडलं भगवा आणि हेच नाव कालांतराने ते परिधान करत असलेल्या काषायी वस्त्राला किंवा रंगाला पडलं आणि भगवा हा शब्द त्या रंगाला चिकटला. जाणकारांनी बुद्धाचे वर्णन करताना म्हटल्या जाणाऱ्या इतिपिसो भगवा अरहं ह्या गाथेमध्ये भगवा हा पाली शब्द यापूर्वीच ऐकला असेल. ते पूर्ण वाक्य व त्याचा अर्थ आपण पाहूया. इतिपिसो भगवा अरहं सम्मा संबुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिस धम्म सारथी सत्था देव मनुसानं बुद्धो भगवाती बुद्धं याव जीवितपर्यंतं शरणं गच्छामि. इतिपिसो भगवा अरहं, जे भगवान बुद्ध भगवा आहेत, अरहंत आहेत, सम्मा संबुद्धो म्हणजे सम्यक संबुद्ध आहेत, विद्याचरण संपन्नो विद्या आणि आचरणाने संपन्न असे, सुगतो सुगतीला प्राप्त, लोकविदू अनुत्तरो लोक आणि लोकोत्तर ज्ञानामध्ये विद्वान, पुरिस धम्म सारथी, मनुष्याचे हितचिंतक. सत्था देव मनुसानं. सत्था, सत्था म्हणजे शास्ता. शास्ता ह्या शब्दाचा अर्थ शिकवण देणारे, शिकवणारे. कोणाचे शास्ता? तर देव मनुसानं, देव आणि मनुष्याचे शास्ता. बुद्धो भगवाती, असे बुद्ध भगवान आहेत. बुद्धं जीवितपर्यंतं शरणं गच्छामि. अशा सम्यक संबुद्धाला मी जिवंत असेपर्यंत शरण जाते. तर भगवा हा शब्द ऐकला की इतर गोष्टीप्रमाणे तथागतांची आठवण होणार ना? तर कशी वाटली ही माहिती? अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.